आयुष्य हा काट्यांचा प्रवास आहे, धैर्य ही त्याची ओळख आहे. इथे रस्त्यावर तर प्रत्येक जण चालतात, परंतु जो स्वतःसाठी स्वतःचा रस्ता बनवतो तोच खरा माणूस आहे. कर्ज फेडता येते, पण उपकार कधीच फेडता येत नाहीत. तुम्ही न लढता मराल तर मृत्यूही तुमच्या भ्याडपणाची साक्ष देईल. उघडपणे शत्रुत्व दाखवणाऱ्यांशी आपण लढू शकतो, पण हसत मुखाने चालणाऱ्यांचे आपण काय करायचे? मित्रांनो, तुम्ही कितीही हुशार असला तरीही सराव आणि प्रयत्नाशिवाय सर्व काही व्यर्थच आहे. घरून मंदिरात जाण्यासाठी माणसाला वेळ नसतो आणि माणूस थेट स्मशानभूमीतून थेट स्वर्गात जाण्याचा विचार करतो. जर कोणी तुमच्याकडे दुर्लक्ष करत असेल तर त्याला तुमच्याकडे दुर्लक्ष करू द्यात. लक्षात ठेवा, वेळ प्रत्येकाची येते. ज्याने कधीही कठीण प्रसंग पाहिलेला नाही त्याला त्याची ताकद कधीच कळणार नाही. मित्रांनो, विश्वास ही एकमेव ट्रॉफी आहे जी जिंकल्यानंतर लोक अनेकदा तोडतात. जोपर्यंत आपल्याला एखाद्या गोष्टीची माहिती पूर्णपणे भेटत नाही तोपर्यंत आपण मौन पाळलं पाहिजे. जर तुम्हाला वर्तमानात आनंदी व्हायचे असेल तर तुम्हाला भूतकाळाबद्दल पश्चाताप करणे आणि भविष्याची चिंता करणे आजच थांबवावे लागेल. चांगलं ठिकाण शोधण्यापेक्षा हे चांगलं आहे की तुम्ही जिथे राहता तेच चांगलं बनवा. कोणीही नेहमी व्यस्त नसतो, प्रत्येक जण दुसऱ्या ठिकाणी कुठेतरी व्यस्त असतात. जो माणूस सर्वांचाच असतो खरं तर तो कोणाचाच नसतो. चुकीची माणसं तेव्हा जिंकतात जेव्हा खरं बोलणारी माणसं गप्प बसू लागतात. मित्रांनो, ज्या गोष्टी आपण कधीच बदलू शकणार नाहीत त्या गोष्टींची काळजी करून आपल्याला काहीच भेटणार नाही. बुद्धिमान तो नसतो ज्याला फक्त कसे बोलावे हे माहीत असते, तर खरा बुद्धिमान तोच असतो ज्याला कुठे शांत बसायचे हे देखील माहीत असते. विचार असे मांडा की तुमच्या विचारांवर कुणीतरी विचार केलाच पाहिजे. आरसा कितीही नाजूक असला तरी सत्य दाखवायला कधीच घाबरत नाही. पैसे उधार देताना जरा विचार करून द्या, कारण पुन्हा आपलेच पैसे आपल्याला भिकाऱ्यासारखे मागावे लागतात. हे आयुष्य खूप वाईट वाटतं जेव्हा आपल्याला एकटेपणा वाटतो. मेल्यावर तर चार खांदे फुकट मिळतात, पण जिवंत असताना फक्त एका खांद्यासाठीच आपण तळमळत असतो. लक्षात ठेवा, जो तुम्हाला रडवू शकतो तो तुम्हाला विसरूही शकतो.
मित्रांनो, काही लोक नुसते सोबत असल्याचा आव आणतात, पण वेळ आल्यावर मात्र तोंड लपवून पळून जातात. माणसाला त्याच्या चुकांची शिक्षा लगेचच मिळत नाही, पण कालांतराने कधी ना कधी त्याला नक्कीच मिळते. तुमच्याकडे जे काही आहे त्यात तुम्ही आनंदी आणि समाधानी असाल तर तुम्ही या जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती आहात. शत्रुत्वाने सुद्धा माणसाला तितका राग येत नाही जितका प्रेमामध्ये झालेल्या छळामुळे येतो. अशी काही माणसे असतात ज्यांची उणीव कोणीही पूर्ण करू शकत नाही. तुम्ही वाईट आहात म्हणूनच लोकांना आता वाईट वाटत नाही. कधी कधी तुमचा चांगुलपणा त्यांच्या स्वार्थात आडवा येतो. म्हणूनच कोणाचे मन जिंकण्याचा प्रयत्न करण्यापूर्वी सत्य काय आहे हे समजून घ्या. अशी काही माणसे असतात ज्यांची उणीव कोणीच पूर्ण करू शकत नाही. मित्रांनो, एकेकाळी एकमेकांच्या पायातले काटे काढले जायचे, पण आता एकमेकांच्याच वाटेत काटे पसरवले जातात. जे स्वतः वाईट आहेत ते इतरांचे वाईट करतात. तुम्ही लाख जरी शपथा घेतल्या तरी सोडून जाणारा माणूस शेवटी सोडूनच जातो. कारस्थानी माणसाला नेहमी टाळा, कारण कारस्थान करणारा व्यक्ती आपल्या स्वार्थासाठी इतरांचे नुकसान देखील करू शकतो. आता मला एकटेच राहायला आवडते, कारण दिखाव्याचे संबंध मला आवडत नाही. मित्रांनो, तुमचा वेळ कधीच वाया घालवू नका, कारण वेळेकडेही इतका वेळ नाही की ती तुम्हाला पुन्हा वेळ देऊ शकेल. त्यामुळे तुम्हाला जे काही सुरू करायचं आहे ते आजपासूनच सुरू करा. कोणाला काही मागायचे आता सोडून द्या. जे काही तुमच्या हिताचे असेल ते देव तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवेल. जे सहन करायचं होतं ते मी सहन केलं आहे. आता फक्त स्वतःसाठी जगायचं आहे. कधी आपण तुटतो तर कधी विखुरतो, पण कठीण काळातच माणूस चमकतो. संघर्षाच्या सावलीमध्ये हे जीवन चालत राहते. जे कधी घाबरले नाहीत, कधी थकले नाहीत, तर त्यांचाच इतिहास बनलेला आहे. मित्रांनो, आपल्या आयुष्यातील सर्व निर्णय हे आपले नसतात. कधी कधी वेळ सुद्धा आपल्यासाठी काही निर्णय घेत असते. नेहमी आनंदी राहा, कारण दुःखी राहून तुमचे दुःख कधीच कमी होणार नाही. खरं सांगायचं झालं तर आयुष्य हे एक नाटक आहे, त्यामुळे इथे गंभीर होण्याची आवश्यकता नाही. तुम्ही फक्त आनंदी राहायला शिका. तुमचे प्रयत्न कदाचित कामी येणार नाहीत, पण त्यातून मिळालेला धडा, त्यातून मिळालेला अनुभव कधीच चुकणार नाही. मित्रांनो, आज आग आहे, उद्या पाणी होईल, पण शेवटी प्रत्येक माणसाची एक नवीन कहाणी होईल.
फक्त एवढाच विचार करून आनंदी राहायला शिका. जे झालं ते चांगल्यासाठीच झालं, जे आहे ते चांगलं आहे आणि जे पण पुढे होईल ते चांगलंच होईल. मित्रांनो, जे नशिबात नाही ते रडूनही मिळत नाही, म्हणूनच रडणे थांबवा आणि नेहमी पुढे जात राहा. तारुण्याच्या लोभात बालपण हरवून जाते, यशाच्या लोभात तारुण्य हरवून जाते. खरं तर माणसं आयुष्य जगतच नाही. ज्यांचा पण हात पकडाल तो आयुष्यभरासाठी पकडा, कारण तुम्हाला आयुष्य पार करायचं आहे, कोणता रस्ता नाही. दिवा सोन्याचा आहे की मातीचा आहे हे महत्त्वाचं नाही, परंतु तो अंधारामध्ये किती प्रकाश देतो हेच महत्त्वाचं आहे. अगदी याचप्रमाणे आपला साथीदार गरीब आहे की श्रीमंत आहे हे महत्त्वाचं नाही, तर संकटाच्या काळात तो तुम्हाला किती साथ देतो हेच महत्त्वाचं आहे. मित्रांनो, ज्यांना तोडायची सवय असते ते नाती निभावत नाहीत, तर ज्यांना जोडायची सवय असते तेच नाती निभावतात. सगळं काही विसरायला शिका, कारण हे जग तुमच्यासोबत पण एक दिवस हेच करणार आहे. तुमचे हृदय आणि विश्वास कोणालाही देऊ नका, नाहीतर लोक ते तोडूनच वापस देतात. नशीब आणि आपल्या माणसांचा काहीच भरोसा नाही, कारण या दोन्ही गोष्टी कधी पण पलटी खाऊ शकतात. माझ्यावर तुझा विश्वास नाही का, फक्त एवढंच बोलून लोक आपल्याला फसवत असतात. मित्रांनो, अशा प्रेमाचा काय उपयोग जे तुम्हाला आनंदी करायचं सोडून ते रोज रडवते. हे महत्त्वाचं नाही की चांगलं बोलणारा माणूस तो चांगलाच असेल, कारण आजकाल कट रचणारी माणसं सुद्धा खूपच गोड बोलतात. वेळ वाईट असो किंवा चांगला असो, शेवटी तो निघूनच जात असतो. पण बोललेल्या गोष्टी आणि बदललेली माणसं नेहमीच लक्षात राहतात. सगळ्यांनी इतकं एकटं करून सोडलं की आता मला एकटेपणाच चांगला वाटतो. मित्रांनो, गोड माणसं भेटल्यावरच कळालं की कडू माणसंही अनेकदा सत्यवादी असतात. संकटामध्ये आणि दुःखामध्ये माणसाला जे अनुभव आणि धडे मिळतात ते धडे या जगातील कोणतीही शाळा शिकवू शकत नाही. मित्रांनो, कोणाचा उपकार कितीही लहान असला तरी तो कधीच विसरू नका आणि तुमचा उपकार कितीही मोठा असला तरी तो कधीच कुणाला बोलून दाखवू नका. जर तत्वे आणि श्रद्धा वेगळी नसती तर या जगात ना कोणी आस्तिक असलं असतं ना कोणी नास्तिक असलं असतं. या उलट सगळेच जण वास्तविक असले असते. गर्विष्ठ होऊ नका, कारण वरून खाली पडायला काहीच वेळ लागत नाही. मित्रांनो, गरमीचं नाव उगाचच बदनाम केलं आहे. खरं तर लोकच एकमेकांवरती जळत असतात.
प्रेम कोणत्याही सर्जरीपेक्षा काही कमी नाही, कारण प्रेम कोणाच्याही चेहऱ्यावरचा रंग बदलून टाकतो. मित्रांनो, चेहरा तोच असतो, फक्त आरसे बदलत राहतात. प्रेम तेच असते, फक्त त्याचा अर्थ बदलत राहतो. सगळ्यांसाठी त्यांच्याकडे वेळ आहे, पण फक्त आपल्यासाठी त्यांच्याकडे वेळ नाही. एकटेपणा आयुष्यात खूपच महत्त्वाचा आहे, कारण याच वेळेत आपली स्वतःशी भेट होते. पाय घासून बनवलेली ओळख आणि पाय चाटून बनवलेली ओळख यामध्ये खूप फरक असतो. अशी लोक खूप दुःखी असतात, जे प्रत्येक वेळी स्वतःला आनंदी दाखवण्याचा प्रयत्न करतात. एकदा का तुम्ही धीर धरायला शिकलात की तुमच्या आवडत्या गोष्टीही मग तुमच्या मनातून निघून जातात. ती स्वप्ने नष्ट झाली ज्यांना आपण एकेकाळी आपलं पूर्ण आयुष्य समजत होतो. लोक म्हणतात, तुम्ही त्या माणसांशी बोला ज्यांना तुम्हाला बोलायला आवडते, पण मी म्हणते की तुम्ही फक्त त्याच माणसांशी बोला ज्यांना तुमचं बोलणं ऐकायला आवडते. तुमचे विचार आणि हेतू नेहमी चांगले आणि स्पष्ट ठेवा, मग तो परमेश्वर तुमची सर्व संकटे आपोआप दूर करेल. हे देवा, मला कोणावरही ओझं होऊ देऊ नकोस. ज्याला माझ्यापासून दूर राहायचं आहे त्याला माझ्यापासून दूर कर. आजकाल शत्रुत्व फुकटात मिळते. 100 माणसांपेक्षा एक माणूस चांगला असणं हा गुन्हा झाला आहे. जर कोणी तुम्हाला तोच धडा पुन्हा पुन्हा शिकवत असेल तर यामध्ये दोष त्या व्यक्तीचा नसून दोष तुमचाच आहे. लक्षात ठेवा, ज्या माणसांकडून तुम्ही सगळ्यात जास्त अपेक्षा कराल तर तोच माणूस तुम्हाला सगळ्यात जास्त त्रास देईल. मित्रांनो, जो माणूस तुमच्यावर विश्वास ठेवतो त्याच्यासोबत कधीच खोटं बोलू नका आणि तुमच्याशी वारंवार खोटं बोलणाऱ्या व्यक्तीवर कधीच विश्वास ठेवू नका. इथे कोणीच कोणाचा नाही, प्रत्येकाला स्वार्थाचा रोग आहे. नातेसंबंधही स्वार्थावरच आधारित असतात आणि स्वार्थ म्हणजेच नातेसंबंध आहे. खऱ्या माणसाला अनेकदा खोट्या माणसापेक्षा जास्त स्पष्टीकरण द्यावे लागते. वाईट करायचा विचार आला तर तो उद्यावर ढकलून द्या आणि जर काही चांगला करायचा विचार आला तर ते आजच करून टाका. मित्रांनो, पाठ नेहमीच मजबूत ठेवा, कारण शाबासकी आणि धोका दोन्ही पण पाठीमागूनच भेटत असतात.
परिस्थितीनुसार वेळ बदलतो आणि संधीनुसार आपली माणसं बदलत असतात. खूप दूरपर्यंत जावे लागते फक्त हे जाणून घेण्यासाठी की आपलं कोण आहे. खऱ्याला कसं बोलावं याचा शिष्टाचारच नाही आणि खोटं बघा किती गोड बोलतो. अनेक वेळा मला हार मानावीशी वाटते, पण नंतर मला आठवते की मला अजूनही अनेकांना चुकीचं सिद्ध करायचं आहे. माझे गंतव्य माझ्या जवळ आहे याची मला जाणीव आहे. माझा माझ्या हेतूवर गर्व नाही, तर माझा माझ्या विचारांवर आणि माझ्या धैर्यावर विश्वास आहे. स्वतःच्या वयाचा आणि पैशांचा कधीच घमंड करू नका, कारण ज्या गोष्टी मोजल्या जातात त्या नक्कीच संपल्या जातात. आम्ही आमचे अर्धे आयुष्य अभ्यासात घालवले आणि एकमेकांना अपमानित करण्याशिवाय काहीही शिकलो नाही. आयुष्यात एवढा संघर्ष करावा की मुलांचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी इतरांचे उदाहरण द्यावेच लागणार नाही. मित्रांनो, घरच्या काही जबाबदाऱ्या झोप उडवून टाकतात. रात्री जागणारा प्रत्येक माणूस हा प्रियकर नसतो. दुसऱ्यांच्या वाईट वेळेवरती हसणाऱ्यांनो, वेळ जेव्हा पण शिकार करते ना, तेव्हा ती चारही बाजूंनी वार करते. लोक बदलत नाहीत तर ती उघड होतात. आशा कधीच आपली साथ सोडत नाही, ती फक्त आपणच सोडतो. मित्रांनो, जगातील सर्वात कठीण कामांपैकी एक काम म्हणजेच शहाण्या माणसाला समजून घेणं. आदर करणाऱ्या माणसांना नेहमीच अनादर करणारी माणसे भेटतात. कोणाच्या अनुपस्थितीत जगू नका, कोणाच्या प्रभावाखाली जगू नका. आयुष्य तुमचं आहे, स्वतःच्या स्वभावात जगा. मित्रांनो, जो माणूस आयुष्यात योग्य निर्णय घेतो तो अनेकदा एकटेपणाने जीवन जगतो. आयुष्यात जे लोक तुम्हाला पराभूत करू शकत नाहीत ते तुम्हाला तोडून पराभूत करण्याचा प्रयत्न करतात. मित्रांनो, तुमच्या आयुष्यावर कधीच नाराज होऊ नका. काय माहीत तुमच्यासारखी जिंदगी जगण्याचे इतरांचे स्वप्नही असू शकते. आतून तुटलेली माणसे खूप मजबूत होतात. आयुष्य इतकेही स्वस्त बनवू नका की दोन कवडींची माणसं तुमच्या आयुष्याशी खेळ खेळून निघून जातील. मला माहीत आहे की मी काहीतरी आहे, कारण तो देव कोणतीच गोष्ट निरुपयोगी बनवत नाही. देव म्हणतो, तू झोपण्यापूर्वी सर्वांना माफ कर आणि उठण्यापूर्वी मी तुला क्षमा करीन.
ज्यांना तुमची कदर नाही त्यांच्यासोबत राहण्यापेक्षा एकटं राहणं केव्हाही चांगलं आहे. मित्रांनो, आयुष्य हे एक असे पुस्तक आहे ज्याची हजारो पाने अजून आपण वाचली देखील नाही. कोणीतरी किती छान लिहिलं आहे, मी सर्वांनाच आवडतो, पण तेव्हाच जेव्हा त्यांना माझी गरज असते. माझ्या हातावरील रेषांमध्ये मी कधीच अडकले नाही, कारण मला ते पण माहीत होते की नशिबामध्ये लिहिलेले लिखाणही बदलता येते. हे जग तिथे जाऊन पोहोचलं आहे जिथे कपडे महाग झालेत आणि माणूस मात्र कवडीमोल झाला आहे. लक्षात ठेवा, जर दुसऱ्यांकडून अपेक्षा ठेवाल तर आयुष्यात हरून जाल आणि स्वतःकडून अपेक्षा ठेवाल तर आयुष्यात जिंकून जाल. लोक नाव सुद्धा विसरून जातात जेव्हा त्यांचं आपल्याकडून काम पूर्ण होते. मित्रांनो, जमाना त्या मूडवर आला आहे ज्या माणसाला मनापासून मदत करायची इच्छा असते तोच माणूस पाठीमागून वार करतो. अशा लोकांच्या समोर नेहमीच खुश राहा जे तुम्हाला पसंत करत नाहीत, कारण आपली खुशी त्यांना आनंदाने जगू देत नाही. मिळून मात्र सर्वांसोबत राहा, पण कुणाच्या दबावाखाली अजिबात राहू नका. मित्रांनो, एखाद्या माणसाचा स्वभाव तुम्ही कधीच बदलू शकणार नाही, कारण कांद्याला तुम्ही किती पण प्रेमाने कापा तरी पण तो डोळ्यात पाणी आणतो. जेव्हा माणसाला गरजेपेक्षा जास्त किंमत मिळते तेव्हा तो दुसऱ्यांची किंमत कधीच समजू शकत नाही. दुःखाचं तर काही बोलूच नका, ज्यांनी पण दिलं त्यांनी भरभरून दिलं. आश्चर्यकारक गोष्ट आहे, जगातल्या प्रत्येक व्यक्तीला वेदना होतात, तरी पण तो दुसऱ्यांच्या वेदना जाणू शकत नाही. हाला हा म्हणण्याची माझी सवय नाही, म्हणूनच लोकांना माझे बोलणे विष वाटते. बोलायला जरी जीभ मिळाली असेल तरी ऐकायला कान तयार ठेवा. जर तुम्हाला स्वतःला मान मिळावा असं वाटत असेल तर दुसऱ्यांचाही मान करायला शिका. यशाच्या पायऱ्यांवर तुम्हाला कुत्रे नक्कीच मिळतील, पण लक्षात ठेवा, प्रत्येक कुत्र्याला दगड मारत बसाल तर तुम्ही तुमच्या यशापर्यंत कधीच पोहोचू शकणार नाही. मित्रांनो, कुणी एवढं पण बिझी नसतं जेवढं ते आपल्याला दाखवत असतात. आजकाल स्वार्थ असेल तरच तुमचं नाव घेतलं जाईल, नाहीतर इथे कोणाला कोणाची काळजी आहे. कधी कधी वेळेच्या परिवर्तनामुळे मित्रही शत्रू बनतात आणि शत्रू देखील मित्र बनतात, कारण स्वार्थ खूप बलवान असतो.
मित्रांनो, जीवनात यशस्वी होण्यासाठी स्वातंत्र्य खूप आवश्यक आहे. मनात स्वार्थ नसेल तर माणसं एकमेकांना बोलत सुद्धा नाहीत, बघणं तर दूरची गोष्ट आहे. यामुळे अपेक्षा फक्त स्वतःकडूनच ठेवा, दुसऱ्यांकडून ठेवू नका. माणूस तेव्हाच वाईट बनण्यासाठी मजबूर होतो जेव्हा लोक त्याच्या चांगलेपणाचा फायदा घेतात. मित्रांनो, जेव्हा माणसाला गरजेपेक्षा जास्त किंमत मिळू लागते तेव्हा तो दुसऱ्यांची किंमत करायला विसरून जातो. जो जास्त देतो त्याची नेहमीच फसवणूक होते, मग ते प्रेम असो, साथ असो किंवा विश्वास असो. माझा तिरस्कार तेव्हाच करा जेव्हा तुम्हाला माझ्याबद्दल सर्व काही माहीत असेल, तेव्हा करू नका जेव्हा तुम्ही दुसऱ्यांकडून काही ऐकलं असेल. आजकाल नात्यांना जोडून ठेवण्यासाठी कधी आंधळ व्हावे लागते, कधी बहिरं व्हावे लागते, तर कधी मूकपण बनावे लागते. बोलल्यावर लगेच सहमत होणारी माणसे मनाने खूप चांगली असतात आणि अशा माणसांना कधीच सोडू नका. दुसऱ्यांचं मन दुखावून स्वतःच्या आनंदाची अपेक्षा कधीच करू नका. कुणाला शोधण्यासाठी कधीच जाऊ नका, कारण लोक हरवत नाहीत तर ती बदलली जातात. वाईट माणसं देखील आठवतात जेव्हा त्यांच्याशी आपण जोडले जातो. जी माणसं आपली असतात ती कधीच आपल्यापासून दूर जात नसतात आणि जी दूर गेलेली असतात ती माणसे कधीच आपली नसतात. परिस्थिती कशीही असो, तक्रार करण्यापेक्षा आभार मानणं केव्हाही चांगलंच आहे. मला यासाठी जिंकायचं आहे की प्रत्येकाला वाटते मी हारू शकते. आशा अर्धी जिंदगी आहे आणि निराशा अर्ध मरण आहे. मित्रांनो, तुमचे कर्मच तुमची ओळख आहे, नाहीतर इथे एकाच नावाचे हजारो लोक आहेत. वेळेने मला अडकवले पण मला काळजी नाही, कारण परिस्थितीशी हार मानणारा मी माणूस नाही. वेळ प्रत्येकाची येते पण ती योग्य वेळेवरच येते. तुमच्यावर खरोखर प्रेम करणाऱ्याला तुमच्याकडून काहीही नको असते. मित्रांनो, जर कोणी तुमच्याकडे काही मागितलं तर ते नक्कीच द्या, कारण देवाने तुम्हाला मागणाऱ्यांमध्ये नाही तर देणाऱ्यांमध्ये ठेवलं आहे. तुम्ही जितकं कमी बोलाल तितकंच लोक तुमचं बोलणं ऐकायला पसंत करतात. ज्यांची तब्येत खराब आहे त्यांच्या सोबत राहा, पण ज्यांचा हेतू वाईट आहे त्यांच्यासोबत कधीच राहू नका.
मित्रांनो, ज्या माणसाचे यश कोणीच थांबवू शकत नाही अशाच माणसाची बदनामी करायला लोक सुरुवात करतात. त्यामुळे आपल्याबद्दल लोक काय म्हणतात याकडे नेहमी दुर्लक्ष करा. आणि मित्रांनो, तुमच्या ध्येयाच्या रस्त्यावर एक एक पावले नेहमीच टाकत चला, पुढे पुढे टाकत चला. मग एक दिवस तुम्ही तुमच्या गंतव्य स्थानापर्यंत नक्कीच पोहोचणार आहात. आणि प्रेमळ भक्तांनो, आजचा व्हिडिओ इथे संपत आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, तसंच ती घंटी देखील वाजवायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. jay jay raghuvir samarth.